तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका ब्लॉगमध्ये. तर आज कल्चरचा पेपर होता. पेपरामध्ये जरा जास्तच घाण झाली, मग म्हणून दे जाऊन दे. पण मग आता आम्ही काल प्लॅन बनवलेला फिरायला जायचं सावंतवाडीला. तर आता आम्ही सावंतवाडीला आलो आहे. घराकडे फक्त मम्मीला माहीत आहे, पप्पांना नाही सांगितलं आहे. तर मी तुम्हाला आज सावंतवाडीचा पॅलेस दाखवणार आहे. आतमध्ये शूटिंग अलाउड आहे की नाही माहीत नाही. तर चला जाऊया. तर आम्ही मस्त पेंटिंग वगैरे बघितली आणि आता आम्ही दरबारामध्ये जातो आहे बघायला, दरबार बघायला. फोटोज पण काढले, तुम्हाला दाखवते नंतर. तर पॅलेस काही असा दिसतोय.
मी पॅलेस फिरून आलो, आम्हाला काय एवढं आवडलं नाही. म्हणजे आमच्याकडून तिकीट घेतली कितीतरी, अरे हां तीस रुपयाची प्रत्येकाची तिकीट घेतली. आणि वाड्याच्या बाजूला जे मोती तलाव आहे ते संध्याकाळचं बरं असतं, पण सकाळचं काय एवढं नाही.
तर मंडळी तिकीट काढली आणि मस्तपणे पॅलेस वगैरे फिरला आणि मग फिरून झाल्यावरती आम्ही चायनीज खाण्यासाठी कुठेतरी खायला गेलो.
एवढा बळा नको ना, नाही बोलूच असता.
आता काय तर मस्त पेटपूजा करून आम्ही बससाठी निघालेलोच. मग रस्त्यामध्ये मिस्टर डी आय वाय भेटलं, ते दिसलं. मग आमचं काही काम नसताना पण आतमध्ये गेलो आणि मस्त फिरून आलो.
लॉक मारता ती आता.
तर आजचा ब्लॉग इथे शेवट करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तर चला भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.